आज दिनांक 11 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2700, सरसंद्रा 2702, जास्तीत जास्त 2703 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 2101, सरसंद्रा 2230, जास्तीत जास्त 2451 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 1926, सरसंद्र 2023, जास्तीत जास्त दर 2101 रुपये क्विंटल. जात होती पांढरी. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4700, सरसंद्राई 5038, जास्तीत जास्त 5400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 491 क्विंटल, कमीत कमी 5375, सरसंद्राई 5988, जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 8 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 5127, जास्तीत जास्त 5500 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 143 क्विंटल, कमीत कमी 5550, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 7200. तर मित्रांनो, जास्तीत जास्त 7201 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 5734, जास्तीत जास्त दर 7100 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 65 क्विंटल, कमीत कमी 7806, सरसंद्राई 8206, जास्तीत जास्त दर 8506 रुपये क्विंटल. उडीद आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्राई 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1017 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्राई 5729, जास्तीत जास्त 6407 रुपये क्विंटल. करडई जात नंबर 1 आवक 6 क्विंटल, कमीत कमी 5200, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 49 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्राई 5400, जास्तीत जास्त दर 5700 रुपये क्विंटल. शेतमाल तील आवक 3 क्विंटल जात आहे पांढरा, कमीत कमी 11,200 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 31,069 क्विंटलची आवक मित्रांनो, 31,069 क्विंटलची, कमीत कमी 3450, सरसंद्राई 3990, जास्तीत जास्त 4148 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.